नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो देशामधील PM kisan योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की स्वतः केंद्र सरकारने ही अपडेट जाहीर केली असून या अपडेटनुसार PM kisan योजनेचा पुढील एकोणीसवा हप्ता या तारखेला जमा होणार असल्याची मोठी अपडेट ही आज समोर आलेली आहे. तर मग काय आहे सविस्तर अपडेट, चला जाणून घेऊया. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्रामधील मोदी सरकारने सुरू केलेल्या PM kisan सन्मान निधी योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांचे वितरण करण्यामध्ये येते. दोन हजार रुपयांचे एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण होते. आणि आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना एकूण अठरा हप्ते हे वितरित करण्यामध्ये आले आहेत. महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो या संदर्भात एक नवीन अपडेट देखील आज समोर आली आहे. तर मग आज समोर आलेल्या अपडेटनुसार कधीपर्यंत जमा होणार आहे PM kisan योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता? तर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाशिम येथे आयोजित एका शेतकरी कार्यक्रमाच्या माध्यमातून PM kisan योजनेचा मागील अठरावा हप्ता सर्व पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला होता. आणि यामुळे आता शेतकऱ्यांना या योजनेच्या पुढील हप्त्याची आतुरता लागलेली आहे. PM kisan योजनेअंतर्गत प्रत्येक चार महिन्यांनी नवीन हप्ता सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतो. आणि त्यानुसार पाहिलं तर या योजनेचा पुढील हप्ता केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये PM kisan योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता हा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात केंद्रामधील मोदी सरकारकडून कोणतीच अधिकृत अशी माहिती ही आतापर्यंत हाती आली नाहीये. आणि त्यामुळे या योजनेचा पुढील हप्ता नेमका कधीपर्यंत जमा होणार हे देखील पाहण्यासारखे असणार आहे. दुसरीकडे PM kisan सन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे सरकार या संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता देखील वर्तवण्यामध्ये आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार पीएम किसानची रक्कम ही सहा हजार रुपयावरून बारा हजार रुपये करण्यामध्ये येणार आहे. आणि याबाबतचा निर्णय केंद्रीय अर्थसंकल्पात घेतला जाऊ शकतो अशा प्रकारचा दावा हा सध्या करण्यामध्ये आला आहे. आणि त्यामुळेच आता केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच PM kisan योजनेबाबत अधिकची स्पष्टता ही समोर येऊ शकणार आहे. अर्थातच पुढील हप्ता हा दोन हजार रुपयाचा मिळणार की यामध्ये वाढ होणार हे अर्थसंकल्प झाल्यानंतरच क्लिअर होणार आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.